अहिल्यानगरचे तत्कालीन आयुक्त पंकज जावळे यांच्या नावे बनावट फेसबुक अकाउंट तयार करून पैशांची मागणी होत आहे. याबाबत सावध राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
अहमदनगर महानगरपालिका तत्कालीन आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या नावे फेक फेसबुक अकाउंट कुणी अज्ञात व्यक्तीनं सुरू केलं असून यावर तत्कालीन आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांचा फोटो वापरलाय. याद्वारे डॉक्टर पंकज जावळे यांच्या परिचित व्यक्ती, मित्रपरिवार, कार्यालयीन अधिकारी, कर्मचारी यांना मेसेजद्वारे पैशाची मागणी केली जात आहे. तरी या फेक मेसेजला कोणीही प्रतिसाद देऊ नये किंवा आर्थिक व्यवहार करू नये. आपली आर्थिक फसवणूक होण्यापासून सावधान आणि सतर्क राहावं, असं आवाहन अहमदनगर महापालिकेचे तत्कालीन आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर पंकज जावळे. माझ्या नावाने फेसबुकवर पंकज जावळे नावाचं फेक अकाउंट काही लोकांनी केलेलं आहे. सदरचं अकाउंट हे पूर्णतः बनावट व बोगस आहे. तरी माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे की मी कोणालाही कोणत्याही स्वरूपाची गेल्या बऱ्याच कालावधीपासून फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली नाही आहे. माझे ओरिजिनल जे फेसबुकचे अकाउंट आहे ते वेगळे आहे. तरी मी आपणा सर्वांना विनंती करतो की माझ्या पंकज जावळे नावाच्या फेसबुक अकाउंटवर कुणीही आपल्याला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवल्यावरती आपण कृपया स्वीकारू नये. त्याच्या कोणत्याही संदेशाला, मेसेजला आपण उत्तर देऊ नये, जेणेकरून आपली भविष्यात होणारी आर्थिक, मानसिक फसवणूक टाळली जाऊ शकते. तरी माझी आपणास सर्व विनंती आहे की जर अशा स्वरूपाची आपल्याला कोणतीही पंकज जावळे या नावाने फ्रेंड रिक्वेस्ट आलेली आहे तर तिला आपण रिपोर्ट करावे, ब्लॉक करावे व आवश्यक ठिकाणी त्याविषयी आपण तक्रार नोंदवावी. मी कोणत्याही स्वरूपाची कोणाकडूनही आर्थिक किंवा कसल्याही मदतीची अपेक्षा केलेली नाही व आयुष्यात करणार नाही. माझे जे मूळ अकाउंट आहे त्यावर आपण त्याविषयी मी पोस्ट टाकले तर तिचा देखील आपण फॉलोअप घ्यावा.